हॅलो सखी, sakhiskitchenmeenakshiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळी स्पेशल बेसन पिठाचे एकदम मऊसूत, खुसखुशीत आणि चविष्ट असे लाडू बनवणार आहे. तोंडात टाकताच विरघळतील इतके हे लाडू सॉफ्ट झालेले आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी इथे मी 4 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चणा डाळ अगोदर व्यवस्थित पुसून त्यानंतर मी खमंग हलक्याशा गुलाबी रंगावर चांगली भाजून घेतली आणि नंतर थंड करून दळून आणलेली आहे. जसं आपण ज्वारी बाजरीचं पीठ दळतो अगदी तशीच दळलेली आहे, खूप बारीक दळलेली नाही. 4 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे पूर्ण 1 वाटी तूप घेणार आहे. 4 वाटीला 1 वाटी तूप इथे मी घेतलेलं आहे. आता मी इथे कढई ठेवलेली आहे. घेतलेल्या तुपापैकी अर्ध तूप आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि तूप थोडंसं गरम झालं की लगेचच यामध्ये 4 वाटी पीठ घालून घ्यायचं आहे. विकतच्या पिठाचे लाडू बनवायचे असतील तर ते पीठ मात्र तुम्ही चाळणीने अगोदर व्यवस्थित चाळून घ्या आणि नंतरच ते पीठ लाडूसाठी वापरा. तर इथे मी सगळं पीठ आता इथे घालून घेत आहे कढईमध्ये. एका वेळी 4 वाटी पीठ आपण व्यवस्थित भाजू शकतो आणि गॅस आपल्याला स्लो ते मीडियम यामध्ये ठेवायचा आहे, वाढवायचा नाही किंवा खूप बारीकही करायचा नाही. खूपच बारीक गॅस ठेवला तर मग वेळ लागेल. आणि आपण अगोदर चणा डाळ व्यवस्थित भाजून घेतलेली आहे, म्हणजे छान गुलाबी रंग येईपर्यंत मंद गॅसवर डाळ भाजून घेतलेली आहे. अगदी आतपर्यंत ती भाजलेली होती, त्यामुळे पीठ भाजायला जास्त वेळ लागणार नाही. आणि जर तुम्ही चणा डाळ भाजून नंतर पुन्हा पीठ जास्त भाजत गेलं तर मात्र लाडूची चव बिघडेल. त्यामुळे भाजताना काळजी घ्यायची आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. जराही आपल्याला पीठ खाली लागू द्यायचं नाही. तुपामध्ये पीठ घातल्यानंतर भाजायला सुरुवात झाली की त्यामध्ये अशा गोळ्या किंवा गाठी होऊ शकतात. मग असं पळीच्या साह्याने त्या मोडून घ्यायच्या आणि एकसारखं हलवत राहायचं आहे आणि पीठही बारीक करायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. पीठ भाजायला सुरुवात झाली की घरभर त्याचा सुगंध दरवळतो आणि त्यावरूनच कळतं. आणि पिठाचा रंग आपल्याला खूप डार्क नाही करायचा. आता इथे पीठ आपलं बऱ्यापैकी भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अर्धी वाटी पीठ टाकलेलं होते, तूप टाकलेलं होतं आपण. आणि आता आपल्याला पुन्हा यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. तरी पण सगळं तूप नाही घालायचं, आपल्याला थोडंसं तूप ठेवायचं आहे.
तूप घातल्यानंतर भाजत असताना पुन्हा त्यामध्ये गोळ्या होतात आणि पळीच्या साह्याने त्या मोडून घ्यायच्या. एकदम प्लेन असं दाणेदार पीठ आपल्याला तयार करायचं आहे आणि पळीने ते लगेचच बारीक होतं, तुम्ही बघू शकता. आणि पीठसुद्धा आता थोडंसं जड झालेलं आहे. पीठ आता भाजताना थोडंसं जड व्हायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला 1 चमचा भरून साखर मिश्रित वेलचीची पूड घालून घ्यायची आहे आणि याच वेळी घालायची आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. 4 वाटी पिठासाठी मी इथे फक्त 1 वाटी तूप घेतलेलं आहे आणि तेवढं अगदी पुरेसं आहे. मी पुन्हा थोडंसं 1 ते 2 चमचे तूप घालून घेतलं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. गॅस जरी बंद केला तरी कढई चांगली तापलेली असते, त्यामुळे तापलेल्या कढईतच हे पीठ चांगलं खालीवर करत राहायचं आहे. पीठ अजिबात करपू द्यायचं नाही. त्याच्यात गोळ्या ज्या झालेल्या आहेत त्या सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. एकदम लाडूसाठी व्यवस्थित पीठ झालेलं आहे आणि खमंग भाजलेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाही किंवा जास्त पुढेही भाजलेलं नाही. योग्य प्रमाणात व्यवस्थित पीठ भाजलेलं आहे आणि यामध्ये हे पीठ कोमट झाल्यानंतरच यामध्ये साखर घालायची आहे, लगेचच घालायची नाही. हात लावण्या इतपत पीठ झालं की 4 वाटी बेसन पिठासाठी मी 2 वाटी पिठी साखर घरातच बनवून घेतलेली आहे, तीच आपल्याला यामध्ये वापरायची आहे. आता हे भाजलेलं जे मिश्रण आहे ते परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. अजूनही हे खूप गरम आहे, पूर्ण आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच पिठी साखर घालून घ्यायची. मी 4 वाटीला 2 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला याहीपेक्षा अजून गोड हवा असेल तर तुम्ही पाव वाटी किंवा अर्धी वाटी पिठी साखर घेऊ शकता. आता इथे मी मिश्रण बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. भाजून घेतलेलं पीठ आणि ही पिठी साखर दोन्ही हाताच्या तळव्याने चांगलं फेसून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला अजून चांगला ओलसरपणा येतो. आणि तुम्ही असेचसुद्धा याचे लाडू बांधू शकता, कारण ते व्यवस्थित वळले जाणार आहे. परंतु मी थोडंसं तूप जे ठेवलेलं आहे, एक छोटी पळी तूप अजूनही शिल्लक आहे, ते आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. उरलेलं सगळंच तूप आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. 4 वाटी बेसन पिठासाठी मी फक्त 1 वाटी तूप इथे वापरलेलं आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता लगेचच लाडू वळायला घ्यायचे.
तुम्ही बघू शकता एकदम छान असे लाडू वळले जात आहे आणि आपल्या हातामध्ये सुद्धा उष्णता असते, त्यामुळे हे लाडू अगदी गुळगुळीत गोल गरगरीत झालेला आहे. तुम्ही बघू शकता तूप अगदी व्यवस्थित झालेलं आहे, कुठंच कमी झालेलं नाही. आणि असे बेसन पिठाचे लाडू खूप मोठे न करता असेच मध्यम आकारात बनवायचे आहेत. आणि हे लाडू पेढ्यासारखे एकदम मऊसूत, खुसखुशीत आणि चविष्ट झालेले आहेत. तोंडात टाकताच विरघळतील इतके मऊसूत झालेले आहेत आणि चवीला अतिशय छान झालेत. कारण आपण हे बेसन पीठ जे आहे ते अगदी खमंग भाजलेलं आहे आणि रंगसुद्धा लाडूला खूप छान आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपले सगळे लाडू अगदी व्यवस्थित बनवून झालेले आहेत. आणि हातावर असं घोळलं की लाडूचं तूप जे आहे ते असं बाहेर येतं आणि छान चमकदार असा गुळगुळीत छान लाडू होतो घोळून घेतला की, आणि त्याला गोल आकारसुद्धा छान येतो. आणि दिवाळीच्या पदार्थांमध्ये आपण जे जे बनवत जातो ते ते आपण देवापुढं लगेचच ठेवतो. मी सुद्धा यातला एक लाडू लगेचच देवापुढे ठेवणार आहे आणि एक तुम्हाला तोडून दाखवणार आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम मऊ खुसखुशीत लाडू झालेला आहे. जसा पेढ्याचं जसं मिश्रण असतं ना अगदी तसाच हा लाडू झालेला आहे आणि चवीला सुद्धा खूपच छान झालेले आहे. म्हणजे तोंडात टाकताच विरघळतील इतका चवीला लाडू छान झालेला आहे. तुम्हाला आजची ही बेसन पिठाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.